नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रायगड जिल्ह्याचे समन्वयक नरेशजी गावंड यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर या ठिकाणी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. रायगड जिल्हा समन्वयक नरेशजी गावंड यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आज दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी आरोग्य शिबिराचे कार्यक्रम राबवण्यात आले. तसेच शाळांना भेटी देण्यात आल्या. गोरगरिबांच्या मदतीला धावणारा व उपयोगी पडणारा रायगड जिल्ह्याचे नरेश गावंड वेळोवेळी असे विविध प्रकारचे कार्यक्रम घेत आहेत व जनतेला त्यांच्या चांगल्या पद्धतीचा फायदा होत आहे.
आज आमचे लाडके नरेशभाई गावंड, शिवसेना रायगड जिल्हा समन्वयक, यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शाखा त्यांच्या सौजन्याने जो आ आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, त्या शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या तपासण्या मोफत केल्या जाणार आहेत. आणि ह्या शिबिराला सहकार्य म्हणून जे एस डब्ल्यू कंपनीच्या सी एस आर फंड फंडामार्फत संजीवनी हॉस्पिटलच्या डॉक्टर ह्या शिबिराचं संपूर्ण आयोजन करणाऱ्या केलेलं आहे आणि ते त्यांना डॉ व्यवस्थित सर्वांना तपासून त्यांच्या रोगांवर काय औषध उपचार करायचा आहे त्याचं सर्व माहिती देणार आहे.
नमस्कार, मी doctor Kalyani More, J S W Sanjeevani हॉस्पिटलमार्फत आम्ही हा मोफत शिबिर चालू केलेला आहे. तसंच या शिबिरामध्ये बी पी, शुगर तसंच डोळे तपासणी तसंच मोतीबिंदूचे मोफत ऑपरेशन्स केले जातात. जे एस डब्ल्यू संजीवनीमार्फत तसेच सी एस आर फंडामार्फत हा योज आयोजित केलेला आहे. तसेच या शिबिराचा सर्वात जास्त लाभ घ्यावा अशी आमची इच्छा आहे.
बरं, आजचं औचित्य गावंड साहेबांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्त आज ते वेगळे वेगळे का वेळोवेळी कार्यक्रम घेतात. तर ह्या कार्यक्रमाचं, आरोग्य शिबिराचं जे कार्यक्रम गावामध्ये घेतलं गेलं आहे, त्या गावकऱ्यांना कसं वाटतं, काय वाटतं म्हणजे त्याबद्दल?
गावकऱ्यांना नक्कीच उत्साह आहे की गावंड साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी नेहमी वेगवेगळ्या समाज उपयोगी कार्यक्रम राबवले जातात गावात आणि गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रसि प्रतिसाद आहे की गावंड साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा लोकांच्या सेवेसाठी आयोजित केलेला शिबिर आहे, आरोग्य शिबिर आहे आणि त्याचा उपयोग गावातील गावातील नव्हे तर पूर्ण या ग्रामपंचायत, कासू ग्रामपंचायत हद्दीतील सर्व ग्रामस्थ घेत आहेत.
धन्यवाद. नमस्कार साहेब, आज आपला वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्त आज आपण जे विविध प्रकारचे जे कार्यक्रम राबवतात, त्या कार्यक्रमासंदर्भात काय सांगाल थोडंसं?
तर मी नमस्कार करतो. मी माझा वाढदिवस दरवर्षी माझा वाढदिवस मी प्राथमिक शाळा पांडापूर येथे साजरा करतो. माझा आजचा वाढदिवस माझ्या आमच्या गावातील कार्यकर्ते पदाधिकारी यांनी सांगितलं की आपल्या वाढदिवसानिमित्त काहीतरी कार्यक्रम घ्यायला पाहिजे होतं. तर मी जे एस डब्ल्यू स्टील कंपनीच्या माध्यमातून जे संजीवनी हॉस्पिटल आहे त्या संजीवनी हॉस्पिटलच्या माध्यमातून एक मेडिकल कॅम्पचं आयोजन केलं माझ्या गावात पांडापूरमध्ये. आणि त्या कॅम्पमध्ये सर्व प्रकारच्या चाचण्या मोफत हे असं आरोग्य शिबिर पांडापूर आणि कासू ग्रामपंचायत हद्दीतील लोकांना त्याचा फायदा व्हावा यासाठी आज केलं. आणि ते आज जवळजवळ तीन ते साडेतीन तास तिथे ते डॉ सर्व डॉक्टर लोक तिथे थांबणार आहेत आणि सर्वांची तपासणी करून ते आज तो कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे.
अ, साहेब, तो अ, नेहमी विविध प्रकारचे कार्यक्रम तुम्ही राबवता, आपला वाढदिवस असो किंवा तालुक्यामध्ये कुठलाही असो, अ, वेळोवेळी गोरगरीबी लोकांच्या मदतीला धावून येता. अ, ही प्रेरणा आपल्याकडं अ, कश कुठून मिळते?
आदरणीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या भावनेतून मी एक कडवट शिवसैनिक आणि त्या कडवट शिवसैनिक असल्यामुळे मी ती त्यांच्याकडनं मिळालेली जी शिकवण आहे ती तंतोतंत पालन करून मी आज जरी नेत्र चिकित्सा शिबिर किंवा तपासणी शिबिर ठेवला आहे, मी माझ्या प्राथमिक शाळेत ज्या काय शाळेला गरजेच्या वस्तू असतात त्या माझ्या प्राथमिक शाळेत सर्व संपूर्ण माझ्या वाढदिवसानिमित्त मी दिलेल्या आहेत. मग त्याच्यात फिल्टर असेल, टी व्ही असेल, फॅन असतील, चटई असतील, ताटं असतील, ग्लास असतील, या माझ्या शाळेत सर्व सर्व मी माझ्या वाढदिवसानिमित्त दिलेलं आहे. आणि ही प्रेरणा मला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेली आहे.
धन्यवाद sir.
Maharashtra police news चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.